तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे प्रदेश पदाधिकारी PB Aade यांनी बंडखोरी करत दाखल केलेला उमेदवारी अर्ज आज परत घेतला जाणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. आडे हे निवृत्त उपायुक्त आहेत आणि त्यांनी गेल्या पाच वर्षांपासून या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी केलेली आहे. प्रत्येक बंजारा तांड्यावर त्यांनी समाजाचे मेळावे आयोजित केले होते. लोकसभा निवडणूक लढवण्याची त्यांची पूर्ण तयारी झाली असताना भाजपा सेनामध्ये युती होऊन मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेला आणि त्यामुळे PB Aade नाराज होते. अखेरीस त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. आपण या निवडणुकीमधून माघार घेणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवस आहे. भाजप सेनेकडून त्यांची मनधरणी करण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. आडेंनी उमेदवारी कायम ठेवली तर शिवसेना उमेदवार भावना गवळी यांची डोकेदुखी मात्र वाढणार आहे.
पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमचा कोणी नाहीच आहे भारतीय जनता पक्षाचा, कारण भारतीय जनता पक्षाची विचारसरणी मला आजही मान्य आहे, परंतु या जिल्ह्याचा विकास न झाल्यामुळे ही माझी उमेदवारी मी भरत आहे आज अपक्ष म्हणून. कारण ज्या पद्धतीनं मी यवतमाळ जिल्ह्याचा आर्थिक, शैक्षणिक आणि जे रोजगाराचे जे प्रश्न आहे या जिल्ह्याचे, ते मला कसं सोडवता येईल या उद्देशाने माझी उमेदवारी मी आज दाखल करत आहे. ही उमेदवारी शेवटपर्यंत कायम राहणार.
आणि या संदर्भात सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमर, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज निवडणुका जो हा अर्ज आहे उमेदवारीचा तो मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे सगळे जे बंडोबा आहेत त्यांचं हे बंड थंड होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bhandara आणि यवतमाळमधली ही स्थिती पाहिली तर काय एकंदरीत चिन्ह दिसतात?
अनुपमा, Bhandara गोंदिया आणि यवतमाळचं बघायला गेल्यास तर हे दोन्ही मतदारसंघात जे बंडखोर उमेदवार भाजप किंवा युतीच्या उमेदवाराविरोधात उभे राहिले आहे ते अतिशय डोकेदुखी ठरणार आहे भाजपाकरता Bhandara गोंदियामध्ये, तर यवतमाळमध्ये शिवसेनेच्या भावना गवळी यांच्याकरता, कारण की या आडे ज्या समाजातून येतात त्याची मोठी वोट बँक आहे आणि त्याच्या भरोशावरच कुठेतरी भावना गवळी जिंकून आलेले आहे. पण आडे यांनी उमेदवारी आज मागे घेतली नाही अर्ज, तर भावना गवळी यांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कारण की गेल्या पाच वर्षापासून त्यांनी प्रचंड काम यवतमाळ वाशिम परिक्षेत्रात केलेलं आहे आणि त्याचा कुठेतरी परिणाम पूर्ण मतदानावर होऊ शकतो आणि गवळी यांच्या अडचणी वाढू शकतात. तर दुसरीकडे Bhandara गोंदिया बघायला गेल्यास तिथे दोन भाजपाचे उमेदवार ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे बंडखोर म्हणून, त्यामुळे मेंढे यांच्या अडचणी सुद्धा वाढणार आहे, कारण की बोपचे आणि राजेंद्र पटले हे दोघेही एक जे पोवार समाजाकडून येतात आणि त्याचीही मोठी वोट बँक आहे, त्यामुळे कुठेतरी भाजपचे हे बंडखोर जे आहे त्यांना रोखण्याची मनधरणी करण्याची पूर्णपणे प्रयत्न होत आहे. पण आता काही तास राहिला आहे, या काही वेळामध्ये कितपत यशस्वी ठरता भाजप नेतृत्व त्याच्यावर सर्व निर्भर राहणार आहे, कारण की दोन्ही जागा अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
खरंय, कशा पद्धतीने मनधरणी धरतात आणि कसं हे सगळं बंड थंड होणार आहे याकडे आपलंही लक्ष असणार आहे. धन्यवाद अमर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.